मुंबई प्रांताचे गव्हर्नर माऊंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन यांच्याविषयी माहिती पाहूया. माऊंट स्टुअर्ट एल्फिन्स्टन यांचा जन्म सहा ऑक्टोबर सतराशे एकोणऐंशी रोजी स्कॉटलंडमध्ये झाला. ईस्ट इंडिया कंपनीत त्यांचे काका संचालक होते. त्यायोगे त्यांना दिनांक सव्वीस फेब्रुवारी सतराशे शहाण्णव रोजी कोलकाता येथे कंपनीत नोकरी मिळाली. एक जानेवारी अठराशे अठरामध्ये भीमा कोरेगावच्या इंग्रज व पेशवे लढाईत इंग्रजांचा विजय झाला. महाराष्ट्रात नवे प्रबोधन युग सुरू झाले. पुण्यात त्यांची नेमणूक झाली. कार्याच्या सुरुवातीपासूनच ते दिनांक अकरा फेब्रुवारी अठराशे दोन रोजी त्यांनी शनिवारवाड्यात प्रथम पेशव्यांची भेट घेतली. पेशव्यांच्या शरणागतीनंतर मुला मराठी मुलखाची राज्यव्यवस्था लावण्याची जबाबदारी त्यांना उत्कृष्टपणे प्रा प्रकारे पार केली. उत्तम प्रशासक म्हणून नावलौकिक मिळवला. त्यांचे ध्येय धोरणे उदारमतवादी व लोकांची मने जिंकणारी होती. ते सुरुवातीपासूनच पुस्तक वाचक, ग्रंथप्रेमी होते. समाजाचा कल पाहून लोकांचा विश्वास संपादन करून ते आपले धोरण आखले. त्यामुळे त्यांच्या योजना कार्यक्षमपणे कार्यान्वित झाल्या. पुण्यात कंपनी सरकारचे कमिशनर झाल्यावर त्यांनी साताऱ्याला छत्रपती पदांचे पुनरुज्जीवन केले. त्यांनी महाराष्ट्रातील भौगोलिक परिस्थिती, मराठ्यांचा इतिहास, शेतसारा पद्धत इत्यादी सर्व बाबींची माहिती करून घेतली. त्यानंतर भारतीयांच्या कल्याणाची जाणीव होती त्यांना होती. त्यातही एक प्रकारची राजकीय दूरदृष्टी होती हे मात्र खरे. त्यांचे उदारमतवादी धोरण इंग्रज सरकारचा कारभार सुरळीत व व्यवस्थित चालावा यासाठी होते. भारतीय इंग्रज सरकारबद्दल विश्वास संपादन करणे ही त्यांची व्यावहारिक मनोधारणा म्हणून जनतेला शिक्षण दिले पाहिजे, सरकारचे हे कर्तव्य होय. शिक्षणाद्वारे भारतीय सामाजिक व धार्मिक चौकट हळूहळू बदलणे हा त्यांचा उद्देश होता. महारा मुंबईचे गव्हर्नर झाल्यानंतर एक जानेवारी अठराशे अठरा पेशवाई अस्तानंतर ते मुंबई प्रांताचे गव्हर्नर झाले. अठराशे एकवीस साली त्यांनी मुंबईत अभियांत्रिक व वैद्यकीय महाविद्यालयाची स्थापना केली. त्याचबरोबर पुणे येथे संस्कृत पाठशाळा सुरू करून ब्राह्मण समाजातील असंतोष दूर करण्याचे कार्य केले. भारतीयांना शिक्षण कसे द्यावे असा प्रश्न निर्माण झाला असता त्यांनी ध्येय धोरणानुसार मराठी भाषेलाही महत्त्व दिले. ग्रंथ प्र प्रकाशन व भाषांतरासाठी त्या सरकारी खाते सुरू केले. पाठ्यपुस्तकानंतर भाषांतर केले. त्यांनी धर्म व शिक्षण या तत्वांची फारकत करण्याचा प्रयत्न केला. सनातनी व बहुजन समाज या दोघांनाही शिक्षण देऊन सावकारी व अंधश्रद्धेपासून मुक्त करायचे होते. जनतेला सरकारी नियमांची माहिती व्हावी हा आशावाद त्यांनी समोर ठेवला होता. त्याकरिता सामान्य जनतेच्या शिक्षणासाठी बंगाल एज्युकेशन सोसायटीच्या धर्तीवर अठराशे वीसमध्ये Native School Book and School सोसायटीची स्थापना त्यांनी केली. त्याकरिता पाच हजार पौंड सरकारी मदतही केली. मराठी व इंग्रजी शाळा सुरू केल्या. दिनांक सहा ऑक्टोबर अठराशे एकवीस रोजी दसऱ्याच्या मुहूर्तावर पुण्यात पुणे पाठशाळा सुरू केली. येथे शंभर विद्यार्थी शिकत. पय प्रत्येकाला पाच रुपये शिष्यवृत्ती होती. या पाठशाळेत इंग्रजांचा वर्ग जोडावा यासाठी बऱ्याच अधिकाऱ्यांनी प्रयत्न केले, परंतु एल्फिन्स्टन गव्हर्नर असेपर्यंत त्यात त्यांना यश आले नाही. या सर्व सुधारणांमुळे इंग्रजी सत्ता भारतीयांना बरी वाटू लागली. हे त्यांच्या कार्यानंदाचे फळ आणि सु सुधारकांचा विजय होय. अठराशे अठरा पूर्वी पेशवाईत शिक्षण व्यवस्था पूर्णपणे खाजगी स्वरूपाची होती. जनतेला शिक्षण देऊन विकसित करणे हा ही सरकारची जबाबदारी असते, ही संकल्पना पेशवाईत ध्यानीमनीही नव्हती. ते फक्त ब्राह्मणांना वेळोवेळी दक्षिणा देत असत. शिक्षणाचा अधिकार तर ओढा धर्मी धार्मिक संस्कृतीकरणाकडे होता. हेच पूर्णपणे एल्फिन्स्टन यांना नको होते. धन्यवाद. रुकेंगे कदम नहीं, आगे बढ़ते जाएंगे, शिक्षा का संदेश हम जन जन तक पहुंचाएंगे, यह लक्ष्य हमारा है, ज्ञानगंगा घरोघरी, असे त्यांचे ब्रीद होते. धन्यवाद.